चला मित्रांनो, सर्वांना नमस्कार. सर्व विद्यार्थी मित्रांचं या सेशनमध्ये स्वागत आहे मित्रांनो. हा जो आपण लाईव्ह क्लास घेतो मित्रांनो, या क्लासमध्ये आपण बघणार आहोत शालेय स्पर्धा परीक्षा ज्या असतात मित्रांनो, त्या वेगवेगळ्या शालेय स्पर्धा परीक्षांमध्ये जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश पूर्व परीक्षा, शिष्यवृत्ती परीक्षा अशा प्रकारच्या वेगवेगळ्या शालेय स्पर्धा परीक्षांसाठी जो महत्त्वाचा विषय असतो मित्रांनो, मानसिक क्षमता चाचणी या विषयामधील लपलेली आकृती ओळखणे हा जो घटक आहे, या घटकासाठी मित्रांनो हा आपण क्लास घेतोय. चला, या ठिकाणी जमलेला क्लासला जॉईन झालेल्या सर्व मित्रांचं या ठिकाणी स्वागत आहे. मित्रांनो, या क्लासमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रश्नांचा सराव करायचा मित्रांनो. तुम्हाला तुमचं पार्टिसिपेशन, तुमचा सहभाग तुम्हाला नोंदवायचा आहे, तुमची उत्तरं तुम्हाला नोंदवायची आहेत मित्रांनो कमेंटमध्ये. ओके, चॅट बॉक्समध्ये तुम्हाला तुमची उत्तरं नोंदवायची आहेत. पहिला प्रश्न तुमच्या समोर दिसतो मित्रांनो. यामध्ये आपण बघतोय की एक तुम्हाला प्रश्न आकृती दिलेली आहे आणि ही जी प्रश्न आकृती आहे मित्रांनो, तुम्हा तुम्हाला दिलेल्या चार ऑप्शन पैकी नेमकं कोणत्या ऑप्शन मध्ये ही प्रश्न आकृती त्या ठिकाणी लपलेली आहे किंवा ही जी प्रश्न आकृती आहे मित्रांनो, या प्रश्न आकृतीचा ही जी प्रश्न आकृती आहे ती कोणत्या ही प्रश्न आकृती कोणत्या आकृतीमध्ये वापरलेली आहे, ही प्रश्न आकृती कुठल्या पर्यायामध्ये तुम्हाला वापरलेली दिसत आहे, तो पर्याय तुम्ही मला सांगायचा मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये, चॅट बॉक्समध्ये तुम्हाला सांगायचा आहे.
ओके, चला मित्रांनो, सर्वांना सुरुवातीला एक विनंती आहे की तुम्हाला काय करायचं मित्रांनो, Vidya Eklass Academy हे जे युट्यूब चॅनल आहे त्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, या लाईव्ह क्लासला तुम्हाला लाईक करायचं आहे, त्यानंतर हा जो लाईव्ह क्लास आहे तुमच्या मित्रांपर्यंत तुम्हाला शेअर करायचा आहे, तुमच्या मित्रांपर्यंत तुम्हाला शेअर करायचा आहे. या क्लासची लिंक तुम्हाला शेअरच्या ऑप्शनमधून तुम्हाला शेअर करता येईल. ओके, चला तर मित्रांनो या ठिकाणी आपण काय करूया, हा जो क्लास आहे तो क्लास आपण सुरू करूया. तुम्हाला पहिला प्रश्न दिसतोय, बऱ्याच जणांची उत्तरं चॅट बॉक्समध्ये आलेली मला दिसत आहेत. चला मित्रांनो, काही डाऊट्स असतील तर मला तुम्ही विचारू शकता चॅट बॉक्समध्ये. आता मित्रांनो महत्वाचं असं आहे की इथे तुम्हाला जी आकृती दिलेली आहे ना मित्रांनो, त्या आकृतीमध्ये एक भाग मित्रांनो वर्तुळाचा आहे. ही जी तुम्हाला रेषा दिसते ना मित्रांनो, ही जी रेषा आहे ना, ही वर्तुळासारखी रेषा आहे. चला, वर्तुळाचा जो भाग असतो मित्रांनो त्याला आपण वर्तुळ कंस असं म्हणतो, तर तो भाग आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे दुसरी एक रेषा दिसते, उभी रेषा. या उभ्या रेषेला जोडलेली एक आणखी एक मध्ये एक रेषा, छोटीशी रेषा आहे. त्यानंतर आणखी एक उभी रेषा आहे मित्रांनो, त्या रेषेला जोडलेली. अशा प्रकारे एकूण चार रेषांचा वापर करून मित्रांनो ही आकृती तयार झालेली आहे. तर तुम्हाला काय करायचं माहितीये का, महत्वाचं म्हणजे अशा प्रकारची तुम्हाला एक याच्यामधली रेषा निवडायची मित्रांनो, की ज्या रेषेचा आकार, ज्या रेषेची लांबी मित्रांनो बदलू शकणार नाही, बदलणार नाहीये. तर ती कोणती आहे मित्रांनो, तर तुम्हाला ही जी मधली रेषा दिसते ना, आडवी रेषा, छोटी आडवी रेषा, या रेषेची लांबी मित्रांनो जेवढी आहे ना तेवढीच राहणार आहे ती प्रश्नाकृतीमध्ये. ओके, ही जी तुम्हाला रेषा दिसते ना त्या रेषेची लांबी. तर मित्रांनो मग तुम्ही असं एक ऑप्शन शोधायचंय, असं एक पर्याय शोधायचंय की ज्या पर्यायामध्ये मित्रांनो तशी आडवी छोटी रेषा असली पाहिजे. कोणती रेषा म्हणतो मित्रांनो, ही जी तुम्हाला आडवी रेषा दिसते ना छोटीशी, ती रेषा, कारण त्या रेषेची लांबी मित्रांनो बदलणार नाहीये, त्या रेषेची लांबी मित्रांनो तेवढीच पाहिजे. तर अशी छोटी अशी रेषा, आडवी रेषा मित्रांनो ऑप्शन ए पण नाहीये, बी मध्ये पण नाहीये आणि सी मध्ये पण नाहीये. सी मध्ये आहे मित्रांनो, ओके सॉरी, सी मध्ये आहे. सी मध्ये कुठे आहे अशी आडवी छोटी रेषा, तर मित्रांनो इथे आहे. अशा प्रकारच्या चार आडव्या छोट्या रेषा तुम्हाला इथे दिसत आहेत, पण त्या रेषेला जोडलेली खालची रेषा आहे का मित्रांनो इथे, ही जी खालची रेषा आहे ना ती रेषा आहे का, तर तशी रेषा मित्रांनो तिथे नाहीये. तर असं तुम्हाला कुठे दिसतंय मित्रांनो, कुठे आहे अशा प्रकारची रेषा, तर ती आहे मित्रांनो ऑप्शन डी मध्ये. कुठे आहे बघूया आपण, चला शोध घेऊया त्या रेषेचा.
बघा मित्रांनो, वर्तुळासारखा जो भाग आहे तो इथे तुम्हाला इथपर्यंत आहे वर्तुळासारखा दिसणारा भाग. त्यानंतर ही इथे उभी रेषा आहे मित्रांनो, त्यानंतर परत आडवी रेषा आणि त्या आडव्या रेषेला जोडलेली परत एक उभी रेषा, अशा प्रकारची जी प्रश्नाकृती आहे ती मित्रांनो ऑप्शन डी मध्ये लपलेली आपल्याला दिसत आहे. ओके, तर मित्रांनो एक महत्वाचं असं आहे की तुम्ही प्रत्येक ऑप्शन चेक करायचं, तुम्हाला प्रत्येक ऑप्शन चेक करून बघायचं की ऑप्शन ए मध्ये लपलेली आहे का, ऑप्शन बी मध्ये आहे का, सी मध्ये आहे का, डी मध्ये आहे. प्रत्येक ऑप्शन तुम्हाला चेक करायचं. मित्रांनो उत्तर आहे आपलं ऑप्शन डी. चला, ज्यांनी ज्यांनी ऑप्शन डी हे उत्तर दिले ना मित्रांनो त्या सर्वांचं अभिनंदन. चला मित्रांनो, पुढचा प्रश्न घ्यायचा आपल्याला इथे, पुढचा प्रश्न आपण घेऊया. चला मित्रांनो, तुमचं अभिनंदन, ज्यांनी उत्तर ऑप्शन डी हे उत्तर दिले ना त्या सर्वांचं अभिनंदन. चल पुढचा प्रश्न, पुढच्या प्रश्नाचं उत्तर अशाच प्रकारचा प्रश्न असणार आहे मित्रांनो. तुम्हाला इथे एक प्रश्नाकृती दिलेली असणार आहे, तर ती प्रश्नाकृती नेमकी कोणत्या पर्यायामधील आकृतीमध्ये लपलेली आहे हे तुम्हाला मित्रांनो बघायचंय, शोधायचंय आणि ते मला उत्तर द्यायचंय तुम्ही चॅट बॉक्समध्ये. ओके, कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या मला सर्वांनी तुम्ही. मित्रांनो ज्यांनी अजूनही युट्यूबवरती क्लास जॉईन केला नसेल त्यांनी युट्यूबवरती क्लास जॉईन करा मित्रांनो. चला, सर्वांना विनंती आहे की तुम्ही युट्यूबवरती क्लास जॉईन करायचा आहे. ज्यांनी अजून सुद्धा ज्यांनी अजून सुद्धा युट्यूबवरती क्लास जॉईन केलेला नसेल त्यांना विनंती आहे युट्यूबवरती क्लास जॉईन करा. आणि मित्रांनो तिथे तुमच्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला द्यायची आहेत कमेंट बॉक्समध्ये. पुढचा प्रश्न आपण घेतोय. मित्रांनो यामध्ये काय दिलं तुम्हाला, या ठिकाणी एक आकृती दिलेली आहे, तर अशा प्रकारची आकृती कुठे आहे मित्रांनो? तर इथे तुम्हाला काय करायचं मित्रांनो, इथे तुम्हाला ही जी उभी रेषा दिलेली आहे ना मित्रांनो, या उभ्या रेषेला उजवीकडे एक आडवी रेषा जोडलेली आहे, उजवीकडे मध्यभागी जोडलेली. ओके, एक उभी रेषा आहे मित्रांनो आणि त्या उभ्या रेषेला बरोबर मध्यभागी उजवीकडे मध्यभागी उजवीकडे एक रेषा जोडलेली आहे आणि मित्रांनो त्याच उभ्या रेषेला इथे डावीकडे बरोबर त्या रेषेच्या खालच्या टोकाला मित्रांनो एक आडवी रेषा जोडलेली आहे. तर अशी आकृती कुठे आहे मित्रांनो? ऑप्शन ए मध्ये जर बघितलं ना आपण तर इथे तुम्हाला दिसतंय की एक उभी रेषा तर आहेच, पण त्या उभ्या रेषेच्या उजवीकडे मध्यभागी तुम्हाला इथे आडवी रेषा जोडलेली इथे दिसत नाही ऑप्शन ए मध्ये. खालची रेषा आहे, डावीकडची जी खालची रेषा आहे मित्रांनो जोडलेली, तर ती रेषा इथे दिसते, पण उजवीकडची रेषा ऑप्शन ए मध्ये नाहीये.
त्यामुळे ऑप्शन ए या ठिकाणी चुकीचं उत्तर आहे मित्रांनो. ऑप्शन बी मध्ये जर बघितलं तुम्ही तर ऑप्शन बी मध्ये काय आहे, अ, अशा प्रकारची उभी रेषाच नाहीये मित्रांनो. उभी रेषा आहे का ऑप्शन बी मध्ये? नाहीये. ऑप्शन सी मध्ये उभी रेषा आहे मित्रांनो, पण या उभ्या रेषेला मध्यभागी जोडलेली आडवी रेषा नाहीये. खालची रेषा आहे मित्रांनो, डावीकडची जी रेषा आहे ना ती आहे, पण, अ, तिची लांबी ती देखील मित्रांनो खूप कमी आहे. त्या मानाने म्हणजे इथे जेवढी लांबी दिली ना तेवढी लांबी नाहीये, त्यामुळे ऑप्शन सी हे उत्तर सुद्धा मित्रांनो चुकीचं आहे. मित्रांनो आपली आकृती लपलेली आहे ऑप्शन डी मध्ये. परत एकदा ऑप्शन डी हेच उत्तर आहे. उभी रेषा आहे मित्रांनो, उभ्या रेषेला जोडलेली मध्यभागी जोडलेली उजवीकडे उजव्या बाजूला असणारी, अ, आडवी रेषा इथे आहे मित्रांनो ऑप्शन डी मध्ये. तर तसेच खालच्या टोकाला जोडलेली डावीकडे असणारी आडवी रेषा ही देखील ऑप्शन डी मध्ये आहे मित्रांनो. म्हणजे ज्याप्रमाणे आपली प्रश्नाकृती होती मित्रांनो त्याच प्रकारे, अ, ही आकृती तुम्हाला इथे ऑप्शन डी मध्ये लपलेली दिसत आहे. म्हणून उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन. चला, अ, तुम्हाला समजलंय का? काही डाऊट असतील तर विचारू शकता ते पण तुम्ही तुमचे डाऊट मित्रांनो मला विचारू शकता. क्लिअर आहे सर्वांना? चला काही डाऊट असेल तर विचारू शकता मित्रांनो. प्लीज सर्वांनी क्लास, अ, युट्यूबवरती जॉईन करायचा आहे. बस कोणाचा डाऊट आहे का? काही प्रश्न विचारायचा का कोणाला? विचारू शकता. इथे माझ्यासोबत आहे मित्रांनो प्रांजल आहे. येस बेटा प्रांजल, अ, काय डाऊट आहे तुझा विचारायचा तुम्हाला? प्रांजल जाधव बेटा, येस, तुझा डाऊट विचारायचा आहे. काय प्रश्न आहे बाळा तुझा विचार? ओके, एक मिनिट प्रांजल, एकच मिनिट बेटा. अ, प्रांजलचा घेऊया आपण पण. हा प्रांजल आता सांगायचं बेटा, आता आवाज येतोय माझा, माझा आवाज येतोय तुझ्यापर्यंत आणि तुझा पण येतोय माझ्यापर्यंत. बोलायचं तर सांगायचंय.
सर.
येस सॉरी, हा सॉरी बेटा, आता हा आत- अ, अ, नाही बेटा, आपण आपण डाऊट आता सध्या नाही घेणार.
बारा पॉईंट पाच.
अ, गणिताचे डाऊट गणिताच्या क्लासमध्ये घेऊया आपण. आतापर्यंत आपण जे दोन प्रश्न घेतले त्याच्यामध्ये काही डाऊट आहे का? ते समजलेत का तुम्हाला कशा पद्धतीने उत्तर त्यांचं ऑप्शन डी होतं तर?
सर मी थोडे सर मी थोडी जॉईन.
ओके बेटा, ओके. आता इथून पुढे जर, अ, तुला एखादा प्रश्न जर नाही समजला ना तर त्या प्रश्नाचं उत्तर मला तू विचारायचं. ओके, चला गणिताचे प्रश्न मित्रांनो पुढच्या, अ, आठ वाजता जो क्लास होणार आहे गणिताचा तर त्या क्लासमध्ये तुम्हाला ते प्रश्न विचारायचे आहेत. चला मित्रांनो, अ, तुमचं या ठिकाणी अभिनंदन जर तुम्ही उत्तर ऑप्शन डी दिलं असेल तर. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन.
चला मित्रांनो, खूप छान आणि सोपा असा प्रश्न आहे. मला चॅट बॉक्समध्ये उत्तर द्यायचे, कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या मित्रांनो. चला व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचंय. इथे मित्रांनो एक तुम्हाला जी प्रश्न आकृती दिलेली आहे ना, ही प्रश्न आकृती तुम्हाला जे चार पर्याय दिलेले आहेत त्या चार पर्यायांपैकी कोणत्या पर्यायामध्ये ही आकृती लपलेली आहे हे तुम्ही मला सांगायचंय कमेंट बॉक्समध्ये. ओके, चला मित्रांनो, तुमचं तुमचं सर्वांचं उत्तर बरोबर आलेलं आहे. फक्त काही मुलांचं उत्तर जर सोडलं ना तर सर्वांचं उत्तर मित्रांनो इथे बरोबर आहे. ओके, चला मित्रांनो, आता पुढचा प्रश्न घेण्याच्या अगोदर या प्रश्नाचं एक्सप्लेनेशन मला तुमच्याकडून घ्यायचं मित्रांनो. ओके, तुम्ही मला सांगा, तुमच्यापैकी कोणी सांगू शकेल का? ओके, इथे माझ्यासोबत आहे अधिराज आहे. अधिराज बेटा, मला सांगायचंय की ही जी प्रश्नाकृती आहे ना ती नेमकं कोणत्या ऑप्शन मध्ये लपलेली आहे आणि कोणत्या ऑप्शन मध्ये लपलेली नाही? काय दिसतंय तुला, कुठे कोणत्या ऑप्शन मध्ये नाही बेटा? ओके, अधिराज आवाज येतोय बेटा? ठीक आहे, अधिराजचा आवाज माझ्यापर्यंत येत नाहीये. अ, अजून कोणी सांगू शकेल का? ओके, यस नितीन, आवाज येतोय? नितीन पवार.
Hello sir.
हा बेटा, मला सांगायचंय की अ, ही जी आकृती तुला दिसते ना, ही जी प्रश्न आकृती आहे ना, या प्रश्न आकृतीचा आकार नेमका तुला कशासारखा दिसतोय?
सर मला अंडाकृती सारखा.
अंडाकृतीसारखा दिसतोय. ओके, त्याला आपण फुलाची पाकळी असं सुद्धा म्हणू शकतो, बरोबर? फुलाची पाकळी असं म्हणूया किंवा त्याला आपण अ, अ, आपला जो डोळा असतो की नाही, डोळ्याचा आकार आपण वेगवेगळ्या चित्रांमध्ये बघतो, तर तसा डोळ्यासारखा आकार दिसतोय. तर मला सांगायचं बेटा की असा आकार ऑप्शन ए मध्ये आहे का, कुठे दिसतोय का?
सर सर दिसत नाही सर.
नाहीये. कुठल्या ऑप्शन मध्ये आहे मग असा आकार?
बी मध्ये सर.
यस, बी मध्ये आहे. व्हेरी गुड. बघा इथे इथे लपलेला आहे मित्रांनो. बघा आपली जी आकृती आहे ना ही या ठिकाणी ऑप्शन बी मध्ये इथे लपलेली आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर कोणतं बेटा? उत्तर कोणतं आहे या प्रश्नाचं?
B.
Option B. Yes yes yes.
B.
कारण अशा प्रकारचा आकार तुम्हाला ऑप्शन ए मध्ये पण दिसत नाही, ऑप्शन सी मध्ये पण नाही आणि ऑप्शन डी मध्ये पण सुद्धा त्या ठिकाणी दिसत नाहीये. मित्रांनो उत्तर आहे option B. Okay, yes, well done बेटा. चला, Welcome बेटा, welcome.
Thank you sir.
चला पुढचा प्रश्न तुम्हाला घ्यायचा मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचंय कमेंट बॉक्समध्ये. आणि जर तुमच्याकडे डाऊट असतील तर डाऊट सुद्धा तुम्ही मला विचारायचे. म्हणजे तुम्हाला जर हा प्रश्न समजला नाही किंवा तुम्हाला एक्सप्लेनेशन जर द्यायचं असेल तर तुम्ही एक्सप्लेनेशन सुद्धा मित्रांनो या प्रश्नाचं देऊ शकता. ओके, चला तुमचं उत्तर द्यायला सुरुवात करा मित्रांनो. अजूनही ज्यांनी युट्यूबवरती क्लास जॉईन केला नसेल त्यांनी युट्यूबवरती क्लास जॉईन करा. यस, व्हेरी वेल. चला बऱ्याच जणांचं उत्तर मित्रांनो इथे बरोबर येत आहे. आता मित्रांनो आपली जी आकृती आहे ना कशी तयार झालेली आहे हे आपण अगोदर समजून घेऊया. मित्रांनो आपल्या आकृतीमध्ये ना आपली जी प्रश्नाकृती आहे ना या प्रश्नाकृतीमध्ये इथे तुम्हाला एक वर्तुळासारखा भाग दिसतोय मित्रांनो. ओके, हा जो भाग आहे की नाही हा एक वर्तुळासारखा भाग तुम्हाला या ठिकाणी दिसतोय आहे की नाही मित्रांनो? वर्तुळासारखा भाग बघा. ओके, एक वर्तुळासारखा तुम्हाला भाग दिसतोय, वर्तुळाचा एक भाग आहे तो. आणि या ठिकाणी एक छोटीशी एक रेषा तुम्हाला मध्यभागी इथे दिसते मित्रांनो आणि एक तिरपी रेषा त्या छोट्या रेषेला जोडलेली तिरपी रेषा तुम्हाला इथे दिसते मित्रांनो. तर तुम्हाला अशा तीन रेषांपासून तयार झालेली मित्रांनो दोन रेषा आहेत आणि एक वर्तुळाचा भाग आहे मित्रांनो. तर अशी तयार झालेली जी आकृती आहे ना ही आकृती कोणत्या ऑप्शनमध्ये लपलेली आहे हे तुम्हाला मित्रांनो सांगायचंय. चला तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी उत्तर दिलंय मित्रांनो ऑप्शन डी. ऑप्शन डी हे उत्तर दिलंय. तर मित्रांनो ऑप्शन डी हे उत्तर आहे ना अगदी बरोबर आहे.
चला, गुड जॉब. ज्यांचं उत्तर बरोबर आलंय त्यांचं अभिनंदन मित्रांनो. कारण ही आकृती कुठे लपलेली आहे तर वर्तुळासारखा. मित्रांनो तुम्हाला काय करायचंय तर तुम्हाला सर्वात अगोदर सर्वात मोठा दिसणारा हा जो वर्तुळासारखा आकार आहे ना, तर हा आकार अगोदर शोधायचा मित्रांनो. तर एवढा जो आकार आहे ना वर्तुळासारखा, तर तो ऑप्शन ए मध्ये नाहीये. इथे आहे मित्रांनो, पण तो छोटा आहे, बरोबर. तसंच मित्रांनो ऑप्शन सी मध्ये पण हा जो मोठा आकार दिसतोय तुम्हाला वर्तुळासारखा, तो ऑप्शन सी मध्ये नाहीये. वर्तुळासारखा आकार तर ऑप्शन ए आणि सी मध्ये आहे, पण ते त्यांचा आकार मित्रांनो लहान आहे. प्रश्न आकृतीमध्ये जेवढा दिलाय ना तर त्यापेक्षा तो लहान आहे. आता मित्रांनो फक्त तुम्हाला कन्फ्युजन दोनच ठिकाणी आहे, ऑप्शन बी आणि ऑप्शन डी मध्ये. आता बघा, जर हा वर्तुळाचा भाग जर आपण शोधायला गेलो जर ऑप्शन बी मध्ये, तर काय दिसेल तुम्हाला इथे? हा भाग इथे तुम्हाला दिसेल, ओके, असा दिसेल. पण मित्रांनो ही जी छोटी आडवी रेषा आहे ना, ही रेषा इथे नाहीये, ऑप्शन बी मध्ये नाहीये. ती कुठे आहे? बरोबर अशी दिलेली आहे या ठिकाणी बघा, ऑप्शन डी मध्ये आहे. म्हणून उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी. हा वर्तुळासारखा भाग देखील तुम्हाला इथे दिसतोय. त्यानंतर आडवी रेषा पण आहे इथे आणि तिरपी रेषा सुद्धा आहे मित्रांनो, त्या आडव्या रेषा जोडली, छोट्या रेषेला जोडलेली. मित्रांनो उत्तर आहे ऑप्शन डी या प्रश्नाचं. पुढच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं तुम्हाला, ते द्यायचं तुम्हाला मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये, चॅट बॉक्समध्ये द्यायचंय. ओके, चला मित्रांनो उत्तर द्यायचं तुम्ही. उत्तर कोणाकोणाचं बरोबर आलंय मला चेक करायचंय. मित्रांनो उत्तर बरोबर आलं आहे श्रावणी, विराट, आरुषी, यश गंगावणे, नितीन, ज्ञानेश्वरी, सौख्य, त्यानंतर श्री, सार्थक, अश्वजित, पूनम, पायल, अर्णव, त्यानंतर भक्ती उत्तर बरोबर आहे. राजनंदिनी उत्तर बरोबर बेटा तुझं पण. शिवान शिंदे, श्रुती खरात, ओके श्रुती बेटा उत्तर चुकले. अश्वजित उत्तर बरोबर आहे बेटा. त्यानंतर श्रीकांत, व्यंकटेश उत्तर बरोबर आहे. समृद्धी ओळेकर उत्तर बरोबर आहे बाळा तुझं. शिवानी आघाव तुझं पण उत्तर बरोबर आहे. मित्रांनो आता बघा, ही जी प्रश्नाकृती आहे ना, ही प्रश्नाकृती कशी आहे तर तुम्हाला इथे दिसतंय की मित्रांनो एस हा जो आहे की नाही, एस सारखा आकार इथे तुम्हाला दिसतोय, अशा प्रकारचा आकार दिसतोय. तर एस चा जो मित्रांनो खालचा भाग आहे की नाही, तो खालचा भाग या आकृतीसारखा दिसतोय मित्रांनो. ओके, एसच्या खालचा, एस चा जो खालचा भाग आहे मित्रांनो, त्या भागासारखी ही प्रश्न आकृती आपल्याला दिसते.
आता मित्रांनो जर बघितलं ना तुम्ही इथे, ओके, तर काय दिसते मला? ऑप्शन ए, ऑप्शन ए मध्ये आपण बघूया. ऑप्शन ए मध्ये काय झालंय, अ, तुम्हाला एस सारखा आकार तर दिसतोय मित्रांनो इथे, पण एस मध्ये असणारी ही जी आडवी रेषा आहे मित्रांनो, किंवा आडवा हा जो तुम्हाला बॉक्स दिसतोय, हा बॉक्स मित्रांनो ऑप्शन ए मध्ये तो त्याच्यामध्ये इथे खूप गॅप आहे मित्रांनो, इथे खूप गॅप आहे, अंतर खूप जास्त आहे इथे. मित्रांनो इथे ऑप्शन बी मध्ये एस चा आकार कसा आहे, उलटा दिलेला आहे मित्रांनो, हा आकार चुकीचा आहे. आणि ऑप्शन डी मध्ये तर तसा आकार आपल्याला दिसतच नाहीये, त्यामुळे ऑप्शन ए, ऑप्शन बी आणि ऑप्शन डी तिन्ही उत्तरं मित्रांनो चुकीचे आहेत. करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन सी. अचूक उत्तर कोणतं मित्रांनो? ऑप्शन सी हे अचूक उत्तर आहे. कारण जर आपण आपली आकृती जर बघितली मित्रांनो तर असा जो भाग आहे तो बरोबर मित्रांनो ऑप्शन सी मध्ये तुम्हाला दिसतोय. ओके, फक्त हा जो भाग आहे ना मित्रांनो, हा भाग इथे एक्स्ट्रा आलेला आहे, तर त्या भागाशी आपल्याला काही घेणं देणं नाहीये. ओके, तो जर भाग आपण काढून टाकला तर मित्रांनो आपली आकृती कुठे आहे, कुठे लपलेली आहे आपली आकृती, तर ती आहे मित्रांनो ऑप्शन सी मध्ये. चला पुढचा प्रश्न घेऊ मित्रांनो. मित्रांनो या ठिकाणी लपलेली आकृती ओळखणे हा जो आपला घटक सुरू आहे मानसिक क्षमता चाचणी या विषयाचा, तर या ठिकाणी आज सर्व प्रश्नांचा सराव या ठिकाणी संपणार आहे मित्रांनो. हा टॉपिक या ठिकाणी संपणार आहे. उद्यापासून आपण घडी घाला आणि उलगडा, म्हणजे कागद जो दिलेला असतो तर या ठिकाणी कागदाचे घडी घातल्यानंतर कागद विशिष्ट ठिकाणी आपल्याला तो कापायचा आहे आणि मग तो कागद आपल्याला उलगडायचा आहे, म्हणजे कागदाच्या घड्या घालायच्यात, घड्या घातल्यानंतर तो कागद वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला कट करायचा आहे आणि मग तो कट केल्यानंतर जर आपण त्याची घडी जर उलगडली, त्याला जेवढ्या आपण घड्या घातलेल्या आहेत त्या सर्व घड्या जर आपण उलगडल्या तर मित्रांनो तो कागद कसा दिसेल हे तुम्हाला इमॅजिन करायचं आहे, त्याची तुम्हाला कल्पना करायची आहे. ओके, तर अतिशय सोपा टॉपिक आहे, तो आपण उद्यापासून सुरू करतोय. चला सांगा मित्रांनो मला चॅट बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये की ही जी आकृती आहे ना, ही आकृती तुम्हाला कोणत्या ऑप्शनमध्ये लपलेली तुम्हाला दिसत आहे. चला सांगा मित्रांनो, सर्वांनी सांगा मला. Okay, very good. चला खूप जणांचं उत्तर इथे बरोबर आलंय मित्रांनो, उत्तर बरोबर आहे. उजेर, त्यानंतर गोविंद किरगे, श्रुती, ओके, त्यानंतर सौख्य, अश्वजित, विराट, श्रीकांत, समृद्धी, अधिराज, ओके, राजनंदिनी, भक्ती, पूनम, सार्थक, शिवांश, श्री, सार्थक, ओके, त्यानंतर यश, शौर्य चिंचोले, उत्तर बरोबर आहे बेटा तुझं पण, सार्थक, अर्णव लबडे, नितीन पवार, प्रांजल जाधव, ज्ञानेश्वरी, श्रावणी, पायल, अश्वजित. ओके, चला मित्रांनो, एवढ्या जणांचं उत्तर आहे ना बरोबर आहे. मित्रांनो बघा, आपली जी आकृती आहे ना ती लपलेली आहे. ऑप्शन <clears throat> कुठल्या ऑप्शन मध्ये लपली आहे ते आपण बघूया. पण मित्रांनो बघा, इथे ना एक उभी रेषा आहे आणि त्या उभ्या रेषेला डाव्या बाजूला जोडलेला, उभ्या रेषेच्या डाव्या बाजूला जोडलेला एक त्रिकोण आहे मित्रांनो इथे. ओके, हा त्रिकोण तुम्हाला दिसतोय, तो कुठे आहे मित्रांनो? तर तो आहे उभ्या रेषेच्या डाव्या बाजूला. ओके, हा त्रिकोण. आणि मित्रांनो ह्या उभ्या रेषेच्या उजवीकडे एक तुम्हाला तिरपी रेषा जोडलेली दिसते मित्रांनो. तर आता आपण असं ऑप्शन शोधूया की ज्या ऑप्शन मध्ये उभी रेषा आहे आणि उभ्या रेषेच्या डाव्या बाजूला जोडलेला डाव्या बाजूला जोडलेला त्रिकोण तुम्हाला दिसतोय. तर मित्रांनो ऑप्शन ए मध्ये आहे. ऑप्शन ए मध्ये बघा तुम्हाला इथे उभी रेषा दिसते आणि उभ्या रेषेच्या डाव्या बाजूला जोडलेला वरती तुम्हाला जो त्रिकोण आहे तो पण दिसतोय. उजव्या बाजूची मित्रांनो तिरपी रेषा सुद्धा दिसते तुम्हाला ऑप्शन ए मध्ये. म्हणून मित्रांनो उत्तर आहे ऑप्शन ए. ऑप्शन बी मध्ये जर बघितलं मित्रांनो तर तसं तशा प्रकारचा त्रिकोण तुम्हाला मित्रांनो ऑप्शन बी मध्ये दिसत नाहीये. दिसतोय का? तर नाहीये मित्रांनो. चला, उत्तर आहे मित्रांनो या प्रश्नाचं ऑप्शन ए. मित्रांनो चला या ठिकाणी थांबतोय. पुढचा क्लास आठ वाजता सुरू होईल. सर्वांनी तो जॉईन करायचा आहे. सर्वांनी पुढचा क्लास वेळेवर वेळेत जॉईन करायचा आहे. आठ वाजता पुढचा क्लास सुरू होईल. पुढचा क्लास असणार आहे मित्रांनो गणित या विषयाचा, अंकगणित या विषयाचा, तर तो क्लास तुम्हाला जॉईन करायचा आहे. त्यामध्ये आपण आपला जो वर्ग आणि वर्गमूळ हा जो आपला टॉपिक सुरू आहे त्याचा राहिलेला भाग आपण घेणार आहोत आणि काही प्रश्नांचा सराव देखील मित्रांनो करणार आहोत. चला या ठिकाणी थांबतोय. तुम्हाला या ठिकाणी हा जर क्लास आवडला असेल तर तुम्हाला लाईक करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि हा क्लास तुम्हाला इतर मित्रांपर्यंत तुम्हाला शेअर करायचा मित्रांनो. ओके, चला थांबूया मित्रांनो, बाय बाय. पुढच्या क्लासमध्ये भेटूया.